Everyday Malvani मध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे चवळीची उसळ आणि मिक्स भाकरीच्या पिठाची थालीपीठं. सुरुवातीला आपण भाकरीचं पीठ कसं तयार करायचं ते पाहूया. इथे मी अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो नाचणी घेतली आहे. दीडशे ग्राम चणा डाळ घेतली आहे. दीडशे ग्राम हिरवे मूग, दीडशे ग्राम चणे घेतले आहेत. तसेच दोन चमचे बडीशेप, दोन चमचे अळशी, दोन चमचे जिरं, दोन चमचे धणे, एक चमचा ओवा आणि अर्धा चमचा मेथी. बाजरी, ज्वारी आणि नाचणी आणि इतर कडधान्य चाळून निवडून घ्यायची आहेत. ज्वारी, बाजरी आणि नाचणी सोडून बाकीचे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे मी चणे भाजायला घेतले आहेत. चणे छान लाल झाल्यानंतर मूग भाजायला घेतले आहेत. मूग भाजून झाल्यानंतर चणा डाळ भाजायची आहे. चणा डाळ, मूग आणि चणे भाजून झाले आहेत. याच कढईत आता मेथी घालायची आहे. धणे घातले आहेत. बडीशेप, जिरं घातलं आहे. ओवा घातला आहे. अळशी घातली आहे. हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता धणे, बडीशेप, जिरं, ओवा, मेथी हे सर्व भाजलं गेलं आहे. हे सर्व थंड करत ठेवायचं आहे. थंड झाल्यावर हे सर्व जिन्नस ज्वारी, बाजरी आणि नाचणीमध्ये मिक्स करायचे आहेत आणि दळून आणायचे आहेत.
या पौष्टिक हेल्दी भाकरीच्या पिठाने आज मी थालिपीठ बनवणार आहे. तर चला पाहूया कशी आहे रेसिपी. इथे मी मुठभर कोथिंबीर घेतली आहे, बारा लसणीच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्त्याची पाच सहा पानं घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी तीन वाटी मिक्स भाकरीचे पीठ घेतलं आहे. वाटलेली मिरची, कोथिंबीर, लसूण याची पेस्ट यामध्ये घालायची आहे. बारीक चिरलेला एक कांदा मी इथे घातलेला आहे आणि एक किसून घेतलेलं गाजर घातलं आहे. यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. कोबी आहे, फ्लॉवर आहे, कोणतीही भाजी तुम्हाला आवडेल ती तुम्ही वापरू शकता. अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. एक चमचा तीळ घातले आहेत. तीन चमचे तेल घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थालीपीठासाठी पीठ हे पातळच असतं, जास्त घट्ट भाकरीसारखं पीठ मळत नाही, पण तरीसुद्धा आपण घट्टच पीठ मळणार आहोत, कारण किती पाणी खेचून घेत आहे याचा अंदाज आपल्याला येईल. ते इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे मळलेलं पीठ झाकण लावून पाच मिनिट ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर पीठ थोडं घट्ट झालेलं दिसेल. यामध्ये लागेल तसं पाणी घालून घालून आपण गोळा बनवून घ्यायचा आहे.
पीठ थोडं पातळ असलं की थालिपीठ थापायला सोपं जातं. इथे मी पालकची पानं धुवून बारीक चिरून घेतली आहेत. त्याची शीर जी आहे ती काढून टाकायची आहे. इथे मी भिडाचा तवा गरम करत ठेवला आहे. मंद आचेवरच गरम करायचा आहे आणि त्यात तेल घालायचं आहे. रुमाल पाण्यामध्ये भिजवून अशा प्रकारे पोलपाटावर घालायचा आहे. अशा प्रकारे एक गोळा घेऊन, मोठा गोळा घेतला तरी चालतो, पण मी भिडाचा तवा लहान असल्यामुळे लहान लहान बनवत आहे. तर छोटा गोळा घेऊन मी हा रुमालावर अशा प्रकारे पाणी लावून थापायचा आहे. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थापायचा. जसे आपण वडे बनवतो तसंच ह्या एक प्रकार आहे. साईड साईडने थापायचा आहे आणि मग मध्यावर. थालिपीठ थापून झाल्यावर त्यावर पालक आणि तीळ घालायचे आहेत. पाण्यामध्ये हात बुडवून ते पुन्हा वरून दाबायचं आहे. पाण्यामुळे ते पूर्ण व्यवस्थित चिपकलं जातं आणि मग तीळ पडणार नाहीत. या थालीपीठाला चार ते पाच होल करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये तेल सोडल्यावर आपल्याला दुसरी बाजू छान भाजली जाते. आता भिड्यावर तेल घालायचं आहे. रुमालासहित हे थालिपीठ तव्यावर असं घालायचं आहे. निघत नसेल तर वरून पाणी लावायचं आहे, मग ते सहजपणे रुमाल बाजूला होतो. दोन मिनिटांनी थालिपीठ परतून घ्यायचं आहे.
परतून घेत हे थालिपीठ दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये तेल सोडायचं आहे. आता हे थालिपीठ खमंग भाजलेलं आहे. आपण हे काढून घेऊया आणि दुसरं बनवूया. पुन्हा भिड्याला तेल लावायचं आहे. रुमालासकट थालिपीठ उचलायचं आहे आणि भिड्यावर घालायचं आहे. रुमालाला वरून थोडं पाणी लावायचं आणि अलगद रुमाल उचलायचा आहे. तव्यावर घातल्यानंतर सुद्धा आपण याला होल असं चमच्याच्या साहाय्याने करू शकतो. एक एक चमचा तेल लावून थालिपीठ दोन्ही बाजूने परतून घेऊन खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या किसून घालायच्या आहेत. टिफिनमध्ये देण्यासाठी थालीपीठं खूप छान आहेत आणि खूप छान टिफिनमध्ये राहतात. इथे मी थालीपीठाबरोबर मिरचीचा ठेचा, चवळीची उसळ आणि दही ठेवलेलं आहे. थालीपीठाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता बनवूया चवळीची उसळ. चवळीची उसळ बनवण्यासाठी पेलाभर चवळी मी पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवली होती आणि ती आता शिजवून घेतलेली आहे. पूर्ण चवळी शिजलेली नाही आहे, थोडी कच्चीच आहे, तेव्हा आपण ही काढून घ्यायची आहे. कारण फोडणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला वाटपामध्ये ही पाच मिनटं शिजवायची आहे. वाटप बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे, एक इंच आलं, दहा लसणीच्या पाकळ्या, आठ चमचे खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून आलं आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. त्यातच आता मी कांदा घातला आहे. कांदा लाल होत आला की कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच कढईत दोन चमचे तेल घालून खोबरं यामध्ये लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं कांदा आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मऊसूद वाटून घ्यायचं आहे. आता आपलं वाटप तयार आहे. ते मी आता एका वाटीमध्ये काढून घेत आहे.
कढईमध्ये पाच चमचे तेल घालायचं आहे. अर्धा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. पाच कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कांदा भाजत आल्यावर अर्धा चमचा हळद घातली आहे. दीड चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. हा मालवणी मसाला मी घरी मिक्सरमध्ये बनवलेला आहे. मसाल्याच्या रेसिपीचा व्हिडिओ दोन तीन दिवसात येईल. Everyday Malvani ला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता शिजवून घेतलेली चवळी घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ चवळी शिजवताना घातलेलं होतं. झाकण ठेवून दहा मिनटं शिजवायचं आहे. दहा मिनिटांनंतर चवळी खूप छान शिजलेली आहे. आता यामध्ये तयार करून ठेवलेलं वाटप घालायचं आहे. अर्धा चमचा गूळ घातला आहे. मिक्स करून छान बॉईल व्हायला द्यायचं आहे. दोन मिनिट छान उकळ आल्यानंतर चवळीची टेस्टी उसळ तयार आहे. मिक्स भाकरीच्या पिठाचे थालिपीठ आणि चवळीची उसळ रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.